मला हे सांगा, थायरॉइड डायग्नोस उशिरा का होतं?
हं, हं.
काय कारण असू शकते?
येस. पहिलीच गोष्ट आहे की सिम्प्टम्स काही दिसतात, त्याच्याकडं इग्नोरन्स असतो की लक्षच दिलं जात नाही.
बरोबर.
अगदी छोट्या-छोट्या गोष्टींमध्ये होणारे बदल आपल्या मानसिकतेमध्ये किंवा शारीरिकदृष्ट्याही आपल्याला दिसत असतात. पण जसं की मग hair fall, skin dryness particular अगदी लक्षात येणारी सुद्धा सिम्प्टम्स आपल्याला दिसत असतात.
बरोबर.
आणि बरेचदा स्त्रियांमध्ये हा जास्त पद्धतीने दिसतो.
हं, हं. हं, हं.
सो त्या त्याच्याकडे दुर्लक्षच करत असतात किंवा स्वतःला होणारा त्रास आहे, होणारे सिम्प्टम्स आहेत, त्याला इग्नोर करतात आणि आज नको उद्या आपण टेस्ट करू किंवा एक भीती पण असते की मला काही आजार होणार नाही, म्हणजे टेस्ट केली तर मला काहीतरी आजार होईल.
बरोबर. असं होतं. हं.
याही मानसिकतेत बरेच जण असतात. सो सिम्प्टम्स दिसत नसतील तर तुम्ही नक्कीच टेस्ट करू नका. पण तुमच्या शरीरामध्ये काही बदल दिसत असतील, तुम्हाला काही गोष्टी जाणवत असतील, तर टेस्ट करायला घाबरू नका.
बरोबर.
बरेचदा आता लोकांना वाटतं की हे खूप फॅड झालेलं आहे आणि टेस्टमध्ये काहीतरी प्रॉब्लेम्स दिसतात आणि आम्हाला आजारी पाडलं जातं, मग आम्हाला गोळ्या दिल्या जातात.
हं, हं. हो.
सो काही पद्धतीने हे खरं पण आहे. हे असं काही ठिकाणी होताना दिसतं आहे.
हं, हं.
पण तुमच्या शरीरामध्ये त्रास होत असताना तुम्ही त्याला इग्नोर करत असाल, तर ती मात्र खूप मोठी चूक होऊ शकते.
बरोबर.
सो ते म्हणतात ना की precaution is better than cure.
Right.
So तुम्हाला जर त्रास दिसत असेल तर प्रिकॉशन घ्या. तुम्ही टेस्ट करून बघा, नॉर्मल असेल तर खूप चांगली गोष्ट आहे.
अगदी.
थोडेफार बदल दिसत असतील आपल्याला, लगेच त्याच्यावरती काम करता येऊ शकतं.
अगदी परफेक्ट. मला हे सांगा, की असा एखादा अनुभव तुम्हाला आलाय का, की एखाद्या पेशंट्सचे रिपोर्ट्स हे सातत्याने नॉर्मल आलेले आहेत, ओके.
हं, हं. येस. हो.
पण अचानक काहीतरी उलथापालथ झालेली आहे आणि त्यांचे रिपोर्ट्स अगदीच वेगळे आलेले आहेत.
हं, हं, हं. वेगळे आलेले आहेत.
तर ह्याची कारणं काय असू शकतील?
येस. हे होतं. हे बरेचदा हां.
आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, की ते जर व्यवस्थित सगळं पथ्य पाणी पाळत असतील तर.
हं, हं, हं. तरी पण हे असं का होतं आहे?
तरी पण असं का होतं?
येस. सो कसं आहे, काही गोष्टी आपल्या तुम्ही डाएट तुम्ही छान करता आहात, सगळ्या गोष्टी फॉलो करता आहात. पण काही सिच्युएशन्स अशा असतात किंवा एखाद्या वेळेस तुमच्या काही डाएटमध्ये बदल झाला असेल किंवा तुम्ही काही पद्धतीचे मेडिसिन्स घेत असाल आणि त्या दरम्यान तुम्ही टेस्ट करत असाल, तर हे बदल नक्कीच होऊ शकतात.
बरोबर.
जसं की डाएटमध्ये आपल्याला माहिती आहे सोया प्रोडक्ट्स किंवा क्रुसिफेरस व्हेजिटेबल्स जे कोबी, फ्लॉवर, ब्रोकोली आणि पालक आपण सांगतो आहोत.
हं, हं. हो.
असे पदार्थ आपल्या आहारामध्ये जास्त आलेले असतील, पर्टिक्युलर आपण टेस्ट करतोय त्यावेळेला किंवा स्ट्रेसच्या बाबतीत तर आहे, सिच्युएशनल स्ट्रेस.
हं, हं. त्यावेळेला. हो.
तुम्ही एखाद्या नॉर्मल आयुष्य जगता आहात, पण अशी कुठलीतरी एखादी घटना घडते आहे, सडन एखादा ॲक्सिडेंट असेल, घरात कोणाची झालेली डेथ असेल, सो एकदम तो येणारा स्ट्रेस असतो, त्यावेळेला जर तुम्ही टेस्ट केल्या TSH तर ते वाढलेलं असू शकतं.
हं, हं. ओके.
आणि काही पद्धतीचे मेडिसिन्स जर तुम्ही घेत असाल, पर्टिक्युलरली इमोशनल गोष्टींसाठी किंवा अँटी डिप्रेसंट आपण ज्याला म्हणू किंवा हार्टच्या दृष्टीने काही मेडिसिन्स आपले चालू असतील, लिथियमसारखे काही मेडिसिन्स आपल्याला सुरू असतील, पेनकिलर्ससुद्धा काही आपण घेत असू, तर त्यावेळेला सुद्धा TSH वाढलेल्या असू शकतात.
हं, हं. ओके. ओके.
पर्टिक्युलरली काही इन्फेक्शन्स असतील, व्हायरल इन्फेक्शन म्हणायला हरकत नाही आहे, ताप, सर्दी, खोकला असेल तर त्यावेळेला सुद्धा TSH वाढलेलं असू शकतं.
ओके.
सो बेटर आहे की या काही कंडिशन्स असतील तर तुम्ही टेस्ट करू नका, त्याने रॉंग डायग्नोसिस होऊ शकतं किंवा रॉंग रिपोर्ट्स येऊ शकतात.
हं, हं. पण डॉक्टर, इतर आजारांच्या हे औषधं किंवा हे मेडिसिन्स चालू असताना ह्या टेस्ट केल्या तर एवढा गंभीर परिणाम किंवा एवढे चेंजेस दिसू शकतात?
हं, हं, हं. हं, हं. पर्टिक्युलर सगळ्याच मेडिसिननी नाही होत.
नाही होत. ओके.
जसं ज्याच्यामध्ये काही स्टिरॉइड्स आहेत किंवा मी जसं म्हणजे अँटी डिप्रेसंट आहेत, इन्सोमनियासाठी, झोपेसाठी तुम्ही काही मेडिसिन्स घेत आहात.
हं, हं. हं, हं.
सो त्यावेळेला मग तुम्ही टेस्ट करायची असेल तर ही मेडिसिन्स तात्पुरती बंद करा.
हं, हं.
2-3 दिवस तुम्ही मेडिसिन स्टॉप करा आणि त्यानंतर तुम्ही रिपोर्ट चेक करा. जर अशा पद्धतीची मेडिसिन सुरू असतीलच आणि ती कंटिन्युअसली घ्यावी लागणार असतील, ती आपल्याला बंद नसणार आहेत करता येणार पूर्णतः.
ओके. हं, हं. अगदी. हो, हो, हो.
सो मग आपण टेस्टच करायच्या नाहीत का? तर तसं नाही. 2 ते 3 दिवस तुम्ही ती मेडिसिन्स बंद करा, मग टेस्ट करा. टेस्ट केल्यानंतर तुम्ही मेडिसिन्स पुन्हा सुरू करा, जेणेकरून TSHवरती तुम्हाला त्याचा रॉंग इम्पॅक्ट दिसणार नाही.
बरं. दिसणार नाही. ओके.
अजून एक कंडिशन पेशंट्स बरेचदा विचारतात की पिरियड्समध्ये आम्ही टेस्ट कराव्या की नाही.
हं.
सो शक्यतो पिरियड्समध्ये पण टेस्ट करणं टाळलेलं बेटर आहे.
बरं.
फारसा फरक नाही पडत पिरियड्सचा, जसं आता बाकीच्या गोष्टींचा मी सांगितलं, पण तरीही थोडंसं अनइझी फील होत असतं पेशंटला, माइल्ड पेन असतं, बॉडी पेन किंवा ॲबडॉमिनल पेन.
हो. हो.
सो अशा कंडिशनमुळं TSH वाढलं आहे असं आपल्याला तिथं नको दिसायला.
हं, हं. बरं.
सो शक्यतो पिरियड्स झाल्यानंतर तुम्ही 2-3 दिवसानंतर टेस्ट करायला हरकत नसते.
ओके. आणि थायरॉईड पेशंटनी थायरॉईडच्या टेस्ट कधी रिपीट करणं गरजेचं आहे?
येस, खूप चांगला प्रश्न आहे, कारण हाही खूप लोकांना माहितीच नसतं की मला टेस्ट करायची गरज आहे का आणि कधी रिपीट करू मी.
<chuckles> बरोबर. बरोबर.
तर गोळ्या आपल्याला चालू असतात. सुरुवातीला जेव्हा थायरॉईड डिटेक्ट होतो, अगदी 3-3 महिन्यांनी ब्लड टेस्ट केल्या जातात आणि काही जे वर्षानुवर्ष मेडिसिन्स घेणारे पेशंट्स बघते मी, अगदी 15 वर्ष, 20 वर्ष.
हं, हं.
सो असे पेशंट्स कंटिन्युअसली आहेत तीच मेडिसिन्स घेत राहतात, टेस्ट करतच नाहीत.
बरं. बरोबर.
सो हे चुकीचं आहे.
ओके.
तुम्ही जर मेडिसिन्स घेत आहात किंवा तुम्ही कुठल्याही पद्धतीने रिव्हर्सलसाठी सुद्धा ट्रीटमेंट घेत आहात, तर तुम्हाला ते मॉनिटरिंग करणं गरजेचं आहे.
हो. हं.
त्यामुळे सुरुवातीच्या काळात थायरॉईड लेवल्स किमान 3 महिन्यांनी आपल्याला चेक करणं गरजेचं आहे आणि त्यानुसार मेडिसिनचा डोस ॲडजस्ट करणं महत्त्वाचं आहे.
बरं. ओके.
त्यानंतर जेव्हा तुमचे रिपोर्ट्स नॉर्मल येतात, स्टेबल व्हायला लागतात, त्यानंतर मग साधारण 1 ते 1.5 वर्षानंतर तुम्ही 6-6 महिन्यांनी त्या टेस्ट रिपीट करणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेला तुम्ही मेडिसिन मुक्त होणार आहात किंवा थायरॉईड फ्री होणार आहात, त्यावेळेला किमान वर्षातून एकदा हे बेसिक रुटीन चेकअप आपण म्हणतो.
हं. रिव्हर्सलच्या फेजला आल्यावर. ओके.
येस.
त्यावेळेला ते चेक करत राहणं गरजेचं आहे. कारण बरेचदा पेशंट त्याही मानसिकतेत येतात की चला, मी आता डिसीज फ्री झालेलो आहे आणि आता मला काही गरज नाही आहे. तर तसंही नाही. तर तुमच्या शरीरामध्ये तो डिसीज होऊन गेला आहे, तुम्ही पर्टिक्युलरली सगळी पथ्य पाळता आहात, तरीही ते मॉनिटरिंग गरजेचं आहे. पुन्हा ते काही चेंजेस दिसले आपल्याला त्या टेस्टमध्ये तर नॅचरल काही गोष्टी वापरून आपल्याला त्याच्यातून रिव्हर्सल मिळवता येतं. पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर एकदम खूप जास्त लेवल्स वाढल्या की पुन्हा आपल्याला मेडिसिन सुरू करावे लागू शकतात. त्यामुळं ही गोष्ट फार महत्त्वाची नक्कीच आहे. आणि गोळी घेत असताना सुद्धा तो एक प्रश्नाचं उत्तर मगाशी मी तुम्हाला इथे ॲड करावंसं वाटतं की प्रिकॉशन कुठल्या आहेत त्या. सो गोळी घेतल्यानंतर आम्ही टेस्ट करायच्या की गोळी न घेता टेस्ट करायची, हाही एक प्रश्न बरेचदा पेशंटमध्ये असतो. सो जनरली गोळी तुम्ही घेऊन टेस्ट करणं बेटर आहे, कारण विथ मेडिसिन तुमचे रिपोर्ट्स काय आहेत हेच तर आपल्याला मॉनिटर करायचं आहे.
मॉनिटर करायचं.
सो एव्हरी टाईम भले आपण डोस जेव्हा कमी करणार आहोत, त्या कमी डोसमध्ये तुमचे थायरॉईड लेवल्स किती राहणार आहेत हे आपण जाणून घेऊ शकतो. तसंही डायरेक्टली तुम्ही जी गोळी घेत असता त्याचा परिणाम आपल्या शरीरामध्ये साधारण तो 24 आवर्सपर्यंत होत असतो. सो एखाद्या दिवशीची गोळी तुमची स्किप झाली, तुम्ही घेतली नाही आहे म्हणून डायरेक्ट खूप मोठा परिणाम होतो, खूप TSH level वाढतात असं होत नाही. पण बेटर आहे की मेडिसिन तुम्ही जे घेत आहात ते घेऊन तुम्ही टेस्ट करणं गरजेचं आहे.